नक्की गवतात काय करतो बघावं, माझ्या खूप वेळ झाला निघला नाही तर पाय काय करत आहे.
नक्की गवतात काय करतो तो बघा हो. जागा त्यानं सोडलेली नाही, बरेच वेळ झाला तिथं जायचे हो.
<laughs> काय कुठे अजून निघलेलं नाही.
काय नक्की म्हणतोय बघा. शबास, कुठं जाऊन बसलाय बघा, निवांत आहे.
कॅमेऱ्यावर घुमवायचा कर. वा वा, असं प्रसिद्ध बैलगाडी शर्यत असं पार पडलेलं आहे.
अरे पठ्ठ्या झोपलाय दादाच्या फांदीवर. शबास,
अरे पब्लिक कशी आहे तर मस्त पाहुण्याचा हात वर करत आहे.
काहीतरी करून दाखवलं.
टोपी काढली, कडा कडा, काय विषय नाही.
नाद आहे हो, नाद आपलं सगळे काय बाद नाही, कुणाचं काय घेणं नाही देणं नाही, निवांत पाय पसरून झाडावरच्या ढाळीवर बसलाय.
हे झाडावर कोण चढलं रे? तो वा वा वा, नाद नाद, मस्त झोपलाय पठ्ठ्या एकदम भारी.
त्याच्यावर काय कानाला मोबाईल लावून बसलाय. काका तोंड झाकलंय बघा त्यानं. लाजला, आहा, लाजला, कारण त्याच्यावर 14 देशाची नजर पडली.
हे तो मोबाईलवर बोलवला नाही, तोंडाला बांधलं वाटतंय. लाजला, 14 देशाची नजर पडली तिच्यावर.
यो कसा बसलाय बघा.
<laughs> लाजलाय मस्त. पूर्वज बसत असते असा बसला असते काय पाय लांबून, खतरनाक.
नाही पूर्वज असे नाही बसत, त्याच्यापेक्षा डेंजर बसलाय यो.
हा नादाशिवाय काही बाधी.
फक्त नाद नाद आणि नादच.
वा पठ्ठ्या येऊ मस्त बसलाय वर.
लांब बसले ते. वळा सोमा, सोमा वळवा गाड्या सोमा, लिंगाना राहू दे,
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग।
या हसायला लाजला लाजला.
बोलणं सोडा गाड्या वळवा. कराड तालुक्याची मुलूक मैदान येतो.
लांबून पाहत जागा पाहून जागा असल्यामुळे
खऱ्या अर्थाने या बैलगाडी क्षेत्राला आपल्या
बैलगाडी शर्यत
चपळ सुट्टीच्या जोरावरती.
मस्त भव्य दिव्य असं बैलगाडी शर्यत इथं आयोजन झालेलं आहे.
विंग तालुका कराड जिल्हा सातारा. रमेश कबाली पाटील पोलीस पाटील विंग यांचा वाढदिवसानिमित्त शिवजयंती उत्सवानिमित्त एक दुसरा एक बैल बैलगाड्यांचा जंगी सोहळा.
फायनलचा मुकाबला चालू या. अशी टॉपचे टक्कर बैल एक से बढ़कर एक वस्ताद.
आणि या मैदानचं खास वैशिष्ट्य आहे, या मैदानात एक रुपया सुद्धा प्रवेश फी घेतली जाणार नाही. सर्व बैलगाडी मालकांना मोफत प्रवेश आहे.
तर पाहूया कोण विजय होत आहे याच्या
प्रथम 71, द्वितीय 41, तृतीय 31, चतुर्थ 21, पंचम 15, सहावा 11
अच्छा,
बैलगाडी क्षेत्रात.
आणि सातवा 7,000.
ठीक है.
मौजे विंग तालुका कराड जिल्हा सातारा.
विनर कोण आहे आजच्या मॅच मधला.
बिना प्रवेश फीतलं एक महाराष्ट्रातलं अग्र आणि वेगळं मैदान विदाउट प्रवेश फी.
पाहूया काही क्षणात सुटण्या सज्ज असे
मौजे विंग.
महाराष्ट्रातलं हे दुसरं मैदान आहे. पहिला मान जातो तडसरकरांना आणि तडसर नंतर या ठिकाणी ते साध्य केलं विंगकरांनी.
बैल
बिना मोबदला बिगर प्रवेश फीचं मैदान म्हणजे विंगच.
सुटण्या सज्ज राहणारे बैल एकदम
सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे.
या चला एक नंबर तासात पुढे गेलेली या माग.
हो बाउन्सर, बाउन्सर
टाटा
या की म्हातार बाबा लिंगवाले या माग. अ लिंगवाले मामा या की राव माग.
सुटण्या सज्ज. हा सगळ्याची नजर एकीकडे आहे.
दणका बसला लेंगा फाटला चालला आतलं फाटल्यावर काय करायचं? या माग या.
हा 1 2 3.
बाबा ऐकणार नाही, बाबा सुटला.
सुटला. माननीय श्री सचिनदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला फायनलचा फेरा सुटला आणि बरोबर लढत चालली.
सुटले तर खूपच आकर्षक नजारे, एक से बढ़कर एक. और त्याचा राजा हे ओव्हरटेक करत पळत आहे.
सुंदर गाडा पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे.
अरे नवीन खरेदी, नवीन खरेदी तर पहिलंच मैदान गाजवणार आहे.
नवीन खरेदी, पहिलं मैदान आणि एक नंबरचा मानकरी प्रीतमा खुदा फुरसुंगीकरांचा पाहिजे.
झालं
लढत झाली काटाकीर.
जिंकले जिंकले
मालकानं बरेच दिवस विश्रांती घेतली.
असं जिंकले. काटाकीर अशी धडक होती.
मालकानं बरेच दिवस विश्रांती घेतली, परत एकदा या क्षेत्रामध्ये उतरले, नवीन पट्ट्या तयार केला, नवीन पट्ट्या घेतला आणि पहिलंच मैदान आणि काय झालं, निकाल या ठिकाणी कॅमेरामध्ये कैद झाला.
बस्ता. दोन साठी नंबर वाले दिला. अरे.
सुंदर असं देखणं मैदान पार पडलं. निमित्त होतं माननीय श्री सचिन दादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं मैदान.
चला निकाली पंच अजित शेठ गोंदीकर, संयोजक आयोजक कमिटी या ठिकाणी निकाल आणून द्यायचा आहे. या ठिकाणी आता सुंदर अशी महिब्याची गाडी पळवली, त्याबद्दल जुने आणि जाणते जॉकी सचिन ड्रायव्हर उंडाळेकर.
मालकानं बरेच दिवस विश्रांती घेतली, परत एकदा या क्षेत्रामध्ये उतरले, नवीन पट्ट्या तयार केला, नवीन पट्ट्या घेतला आणि पहिलंच मैदान आणि काय झालं, निकाल या ठिकाणी कॅमेरामध्ये कैद झाला. सुंदर असं देखणं मैदान पार पडलं. निमित्त होतं माननीय श्री सचिन दादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं मैदान.
चला निकाली पंच अजित शेठ गोंदीकर, संयोजक आयोजक कमिटी या ठिकाणी निकाल आणून द्यायचा आहे. या ठिकाणी आता सुंदर अशी महिब्याची गाडी पळवली, त्याबद्दल जुने आणि जाणते जॉकी सचिन ड्रायव्हर उंडाळेकर.
या सचिन ड्रायव्हरच्या पाठीमागनं ह्यो अमर ड्रायव्हर हाफ चड्डीवरती हातात यायचा. अनुभव घेतला, वस्ताद मानलं या सचिन ड्रायव्हरला आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये छकड्यात बसला हा अमर ड्रायव्हर. आणि आज महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये या अमर ड्रायव्हरचं नाव आवर्जून घेतलं जातं, परंतु याचा वस्ताद आणि याचा वस्ताद म्हणून ज्यांची ओळख असा हा सचिन ड्रायव्हर कुंडाळ्याचा खरोखर या अमरला घडवण्याचा मोलाचा या ठिकाणी वाटा.
अमर ड्रायव्हरचा गुरु म्हणून ज्याला संबोधलं जातं.
असंभव, असंभव.